मी मयुरी. आज मी तुम्हाला सुक्या जवळ्याची चटणी बनवून दाखवणार आहे, तेल न वापरता. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, मीठ चवीपुरता, हळद आणि लाल तिखट कशी आणि सुकट. सुक्या जवळ्याला तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की मला कमेंट करून सांगा. गॅसवरती पॅन गरम करून घेतला आणि त्याच्यावर सुका जवळा खमंग भाजून घेऊया. 5-10 मिनटं आपण त्याला चांगला खमंग भाजून घेऊया. आता मी चांगला खमंग भाजून घेतलेला आहे तो. आता मी चांगला निवडून त्याला एका बाऊलमध्ये काढून घेत आहे. आता त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, आता आपण लाल तिखट टाकून घेऊयात. तुम्हाला किती तिखट हवं असेल तसं टाका. तुम्हाला कसं जास्त तिखट हवं असेल तसं टाका.
आता आपण मीठ टाकून घेऊया.
आता आपण हळद पण टाकून घेऊया. आणि चवीनुसार मीठ. आता आपण सगळं साहित्य एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून आपली सुकी चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.